Amravati शहरातील Prabhat Talkies परिसरामध्ये बॉम्ब असल्याचा पोलिसांना फोन आलाय. अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. अज्ञात व्यक्तीने पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून ही माहिती दिली. घटनास्थळी बॉम्ब शोध पथकाने शोध मोहीम देखील सुरू केली आहे. घटनास्थळी एसीपी सिटी कोतवालीचे पोलीस निरीक्षकांनी पाहणी केली आहे. तर Saroj Talkies परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, Amravati शहरातील Prabhat Talkies परिसरामध्ये बॉम्ब असल्याचा पोलिसांना फोन आलाय आणि त्यानंतर मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अमर गटारे आपल्यासोबत जोडले गेलेत. अमर, Amravati शहरामध्ये Prabhat Talkies परिसरामध्ये बॉम्ब असल्याचा फोन आलेला आहे, काय अधिक माहिती मिळते? आता या क्षणाला त्या ठिकाणी काय घडतंय?
Amravati च्या Prabhat Talkies चौकामध्ये बघितलं तर त्या परिसरात एका इसमाने पोलीस कंट्रोल रूमला कॉल केला की त्या भागामध्ये बॉम्ब आहे आणि त्या ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात नंतर पोलीस दाखल झाले. मात्र तो इसम जो होता तो इसम तिथून गायब झालेला होता आणि त्या ठिकाणी पोलिसांनी पूर्ण सर्चिंग कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस छावणीचं स्वरूप सुद्धा दाखल झालेलं आहे. एकंदरीत बघितलं त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बॉम्ब नाही आहे असं सुद्धा पोलिसांनी सांगितलं आहे. मात्र ज्या इसमाने फोन केला होता त्या इसमाला आता पोलिसांनी शोधण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्या फोनने संपूर्ण Amravati शहरात एकच खळबळ उडाली होती. मात्र आता त्या ठिकाणी
नक्कीच, धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.